धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यात बंद, वन विभागाला यश. चांदवड तालुक्यामध्ये बिबट्यांचा सतत वावर असतो. या तालुक्यात यापूर्वीही अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर काही यात जखमी देखील झाले आहेत. तालुक्यातील पूर्व भागात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्यास पकडण्यात वन विभागाला यश आले आहे. परंतु परिसरात अजूनही अनेक बिबट्यांचे वास्तव्य असल्याचे शेतकऱ्यांनी प्रथमदर्शनी पाहिले असल्याचे सांगितले. चांदवड तालुक्यातील दरेगाव शिवारात वाघाड मळा येथे 2 महिन्यांपासून वन विभागाने पिंजरा लावलेला होता. काही महिन्यांपासून धुमाकूळ घालत असलेल्या वय 3 वर्षाचा असलेल्या बिबट्याला रात्रीच्या सुमारास जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. हा परिसर डोंगराळ भाग असल्याने या भागात झाडे आहेत. येथील शेतकरी ज्ञानेश्वर जीभाऊ गांगुर्डे यांच्या शेतीजवळ डोंगर पायथ्याशी 2 महिन्यांपासून पिंजरा लावण्यात आलेला होता. या बिबट्याने या परिसरात वाधाड मळा व वड्या वस्तीवरील शेतकऱ्यांचे पाळीव प्राणी फस्त केले. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या परिसरात अजूनही काही बिबट्या असल्याचा संशय आहे, म्हणून या परिसरात पिंजरे लावण्यात यावे अशी मागणी शेतकरी करीत आहेत. Kanda Nagari news, Chandwad.